नमस्कार, सांस्कृतिक ठेवामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. काल महाशिवरात्रीनिमित्त एका सुंदर अनोख्या अशा महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी जाण्याचा योग आला. मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर समोरच सुंदर अशी नंदीची मूर्ती होती. नंदी महाराजांना प्रथमतः नमस्कार केला आणि मंदिराकडे पाहिले. मंदिराकडे पाहून खूप छान वाटलं. बाहेर छान दोन हत्ती होते. दगडी बांधकाम आणि शिवनामाचा सतत चालू असणारा गजर पाहून मन अगदी प्रसन्न झालं. मंदिरातील गाभाऱ्यात एक मोठा सूचना फलक वाचायला मिळाला, ज्यावर लिहिलं होतं की दिवसातून एकदाच शिवलिंगावर दही दुधाचा अभिषेक करता येईल आणि इतर वेळी मात्र शुद्ध जल महादेवाला वाहिले जाईल. हे वाचून सोबत आणलेल्या दही दूध पुन्हा पिशवीत ठेवलं आणि मनपूर्वक महादेवाला वंदन करून गाभाऱ्याच्या बाहेर पडलो. मंदिराला प्रदक्षिणा घालत असताना मंदिराच्या प्रत्येक भिंतीवर वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती पाहायला मिळाल्या आणि समोर पाहते तर काय, सुंदर अशी दोन बेलाची झाडं होती आणि त्याच्या शेजारी सर्वांना दही, दूध, फूल, पंचामृत, विभूती लावून महादेवाची यथासांग सेवा करण्यासाठी आणखी एक शिवलिंग होतं. पुन्हा पिशवी उघडली आणि सोबत आणलेल्या गोष्टी महादेवाला वाहून शुद्ध अंतःकरणाने पुन्हा एकदा प्रार्थना केली आणि बाहेर पडलो. एवढ्यातच आवाज आला, ताई प्रसाद घ्या. मग सुंदर अशा प्रसादाचा आनंद घेतला आणि अन्नदाता सुखी भव असं म्हणून मंदिराचा परिसर पाहायला सुरुवात केली. मंदिराच्या शेजारी एक मोठा सभामंडप होता आणि तिथे निशित कालामध्ये पूजा करण्यासाठी सर्व तयारी करून ठेवलेली होती. होम, महादेवाची पिंड आणि शेजारीच फुलांच्या सजावटीची सर्व तयारी सुरू होती. रात्री निशित काळामध्ये शंकराची मोठ्या भक्तिभावाने येथे आराधना करण्यात येणार होती. मंदिराचा उरलेला परिसर पाहण्यासाठी पुढे सरसावलो आणि पाहतो तर काय, इथे विविध फळांची, फुलांची झाडे आणि संपूर्ण शहराचं दर्शन एका दृष्टिक्षेपात झालं. एवढं सगळं निसर्ग सौंदर्य पाहून अगदी हरवून गेलो होतो. थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्या आणि निसर्गानेच वेळेची जाणीव करून दिली. सूर्यास्ताची वेळ झाली होती. ढळत्या सूर्याला निरोप देऊन मंदिराचा परिसर पुन्हा एकदा मागे वळून एका नजरेत साठवला आणि परतीच्या प्रवासाला निघालो. असं सुंदर असं महादेवाचं काल घेतलेलं दर्शन कायम स्मरणात राहते.